आज पी डब्ल्यू एस कॉलेजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याविषयी म्हणजे संशोधन कशाप्रकारे त्यांनी केलं आहे आणि त्यांनी या पूर्ण समाजाकरिता, या देशाकरिता एक म्हणजे पूर्ण आपली जी माहिती सांगितलेली आहे, त्याच्यामध्ये पूर्ण जे त्यांनी आपल्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या सत्य आहेत आणि त्याचे वाचन करून आपण त्यांच्या ग्रंथाबद्दल, ते भले या जिवंत नसले तरी त्यांचे विचार आज जिवंत आहेत. अनटचेबल्स, बुद्ध अँड his धम्म अशा प्रकारचे त्यांचे जे पुष्कळ जे ग्रंथ आहेत, त्यांनी डी एस सी उपाधी धारण केलेली आहे. भारतातील एक म्हणजे दक्षिण एशियातील एशियातील डी एस सी उपाधी धारण करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक प्रथम व्यक्ती होते. तर अशा प्रकारे त्यांचे विचार आहेत जे आपण क्लासमेटच्या माध्यमातून, विद्यार्थ्याच्या माध्यमातून ते शेअर करूया. ताई, तुम्ही आपले विचार सांगा.
अगदी बरोबर. मी दीपाली चहांदे आपल्यासमोर बाबासाहेबांचे विचार मांडण्याचा प्रयत्न करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अतिशय गहन अभ्यासू आणि विचारवंत होते. त्यांचा अभ्यास इतका दांडगा होता की त्यांनी त्या अभ्यासातूनच जुने जे आधी काळात जे घडलं त्यावर त्यांनी रिसर्च केलं आणि त्यातून काय न नाविन्य मिळू शकते आणि त्यातून त्या दीन दुबळ्या दलित लोकांना, बहुजन लोकांना त्यांच्या परिस्थितीतून, त्यांच्या दयनीय अवस्थेतून काढताना त्यांच्यासाठी काय विचार ठेवायचे, काय मांडायचे याचा गहन विचार केला आणि दांडगा अभ्यास असल्यामुळे त्यातूनच त्यांनी संपूर्ण संविधानाची रूपरेषा मांडली. आणि आपण त्यांचे विचार यासाठी आपण आत्मसात करतो की त्यांना त्यांच्या विचारातून आपल्याला समोरची पिढी घडवता येते, प्रगतिशील मार्गाने जाता येतं, त्यांना त्यांचे योग्य मार्गदर्शन मिळते त्यांच्या विचारातून.
बिलकुल. बिलकुल बिलकुल छान. बिलकुल बिलकुल.
नाहीतर गुलामगिरी ही आधी काळातही होती आणि आजच्या काळातही आहे.
हां. हो. हो.
अजूनही आपल्यावर त्या विचारांचा प्रभाव आहे.
बिलकुल. हो.
परंतु आपण त्या विचारांना जर मारक करायचं असेल, त्यांच्या मनुवादी विचारांना मारक करायचं असेल तर बाबासाहेबांचे विचार घेऊन आपल्या विचारांना प्रगल्भ करायला पाहिजे आणि आपल्या विचारांना संपूर्ण पिढीजात येणाऱ्या पिढीसाठी त्यांचे विचार अग्रेसिव्ह करायला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म.
जय भीम. मी चित्रलेखा सूर्यवंशी.
आज पी डब्ल्यू एस कॉलेजमध्ये अनुसंधानवर कार्यशाळा झाली. तर मी शिक्षणावरती बोलत आहे की बाबासाहेबांनी म्हणजे शिक्षण घ्या, शिक्षणानेच तुमची प्रगती होणार आणि तुमचं तुमच्यामध्ये परिवर्तन होणार आणि जे जुन्या गोष्टी आहेत तर त्या तुमच्या कमी होतील आणि प्रगती हे ओळखलं होतं. तर त्यांनी तिथे शिकतानीच ठरवलं होतं की मी माझ्या समाजाला शिक्षण हा मूलभूत हक्क मिळवून देणार आणि त्यांनी तसंच संविधानामध्ये करून सुद्धा ठेवलं की यांना प्राथमिक शिक्षण फ्री पाहिजे, तेव्हाच हे शिकू शकणार आणि त्यांना त्याच्यासोबत स्कॉलरशिपसुद्धा द्या आणि महाविद्यालयीनसुद्धा शिक्षण फ्री पाहिजे, त्यांना त्यांच्यासोबत स्कॉलरशिप द्या आणि त्याच्यामध्ये शिक्षणामध्ये आरक राखीव जागासुद्धा ठेवल्या.
बरोबर.
तर त्याच्यामुळे नंतर धम धम्म परिवर्तन करून त्यांनी म्हणजे पूर्ण देव देव देव्हाडे पूर्ण शिरवून टाकायला लावले आणि त्यांच्या अनुयायांनी तसंच केलं. त्यामुळे शिक्षणामुळे आणि अंधश्रद्धा धर्मांतर केल्यामुळे त्यांच्यातले जे देवदेव्हाळे शिरवून घातले त्याच्यामुळे अंधश्रद्धा त्या आमच्या समाजातली कमी झाली. त्याच्यामुळे आमच्या समाजातला शिक्षण आणि अंधश्रद्धा कमी झाल्यामुळे विकास झाला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे म्हणणे होते की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो जेवढे तो प्राशील करेल तेवढा तो गुरु करेल.
आहे.
मी विजय चव्हाण. सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचं संपूर्ण जीवन हे समाजकार्यासाठी वाहून घेतले होते. ते त्यांनी शस्त्राशिवाय समाजात एक मोठी क्रांती घडवून आणली.
हां,
अशी क्रांती आजपर्यंत कुठे झालेली नाही आहे.
कुठेही आली नाही,
फक्त लेखणीच्या भरोशावर त्यांनी हे केलं. आणि शिक्षणमध्ये म्हणजे एक वाघिणीचं दूध आहे आणि तो ज्यांनी प्याला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांचं एक विधान फार महत्त्वाचं आहे.
राहणार नाही. बिलकुल, फार महत्वाचं.
दुसरी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण याला जेवढं महत्त्व दिलं बाबासाहेबांनी तेवढंच जास्ती महत्त्व चारित्र्याला दिलेलं आहे.
बिलकुल बिलकुल.
म्हणजे शिक्षण जरी असलं तुमच्याजवळ पण चारित्र्य नसेल तर त्या शिक्षणाला काही महत्त्व नाही.
हां, हम्म, काही महत्व नाही. हा
म्हणून शिक्षण आणि चारित्र्य ह्या दोन्ही गोष्टी प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीवनात उतरवायला पाहिजेत आणि ही एक महत्त्वाची शिकवण त्यांनी दिलेली आहे.
हा हा हा
आणि शिक्षण जर घेतलं तर आपला आत्मविश्वास वाढतो, आपल्याला बळ येते, ज्ञानप्राप्ती होते आपल्याला, हं आणि समाजात कुठल्या अन्यायाविरुद्ध झगडण्याची आपल्याला शक्ती मिळते.
बिलकुल बिलकुल. हा बिलकुल बिलकुल. शक्ती मिळते.
आणि तेही एक संविधानात दिलेल्या घटनात्मक विचाराद्वारे आपण ती क्रांती करू शकतो.
हम्म,
त्यासाठी शस्त्र घेऊन हाती घेऊन कुणावर चढून जाण्याची गरज पडत नाही.
बिलकुल बिलकुल.
अशी महान क्रांतिकारी विचार बाबासाहेबांचे आहेत आणि त्याचे आणखी वाचन करणं फार गरजेचं आहे.
हम्म.
आजकाल वाचनाची पद्धत लोकांची कमी होत चाललेली आहे, पण ती पुन्हा जोपासावी आणि या वाचनाला महत्त्व देऊन बाबासाहेबांचे विचार वाचावे आणि नुसते वाचून घेऊनच नाही तर ते आत्मसात करून ते पसरवण्याची आज फार गरज आहे.
बरोबर आहे. हा. हम्म. हम्म. हा.
एवढंच ते.
जय भीम. मी वैशाली जांभूळकर. आमच्या पी डब्ल्यू एस कॉलेजमध्ये संशोधन कार्यशाळा आहे, चालू आहे. तर त्यामध्ये त्यामध्ये आम्ही बोलत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण समाजाला सुधर सुधारण्याचा प्रयत्न केला. शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा असं त्यांनी सांगितलं.
हम्म, बिलकुल बिलकुल. हा हा मंत्रच दिला त्यांनी.
पण कसं नागरिक शिकतात, संघर्ष पण करतात, पण संघटित नाही होत.
हा. हम्म. हम्म.
तर संघटित व्हायला पाहिजे.
बरोबर आहे.
सर्व जर सर्व देशांनी किंवा जे समाज आहे त्यांनी संघटित झालं तर आपला देश खूप खूप समोर जाईल आणि खूप चांगल्या रीते आपला देश एकदम म्हणजे खूप समोर जाईल असं डॉक्टर बाबासाहेबांनी.
समोर जाईल. बरोबर म्हटलं ताई. हा.
आणि शीलवान व्हा, करुणामय शीलवान व्हा हेही सांगितलं.
हम्म. हम्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धर्मा धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. त्याच्यामुळे नागरिकांनी नागपूर इथे दीक्षाभूमी इथे हजारो लोका लाखो लोकांसोबत त्यांनी धम्मदीक्षा दिली आणि सर्व लोकांना म्हणजे चेतना दिली की बुद्ध धम्म हा खूप छान आहे आणि त्यांना आवडला तर त्यांनी समोर सर्व नागरिकांना सांगितलं, सर्व संपूर्ण देशाला सांगितलं.
बिलकुल बिलकुल. बरोबर आहे, बरोबर. हा, बरोबर सांगितलं ताई तुम्ही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या प्रकारे सांगितलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हाच मूल मंत्र सर्व बहुजनांनी ॲक्सेप्ट करायला हवा आणि त्याच्यावरतीच मार्गाने चालायला हवा.
जय भीम. मी पुष्पलता सहारे आणि मी P W S college first इयरची आंबेडकर थॉट्समध्ये मी ॲडमिशन घेतली आहे यावेळेस.
मला मला संविधान आकृतीचे संशोधन.
आणि आज आमच्या कॉलेजमध्ये एक सेमिनार होता, तर तो सेमिनार आम्ही अटेंड केला. तर बाबासाहेबांबद्दल म्हणायचं असं झालं की ते म्हणजे त्यांचे इतकं अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे की म्हणजे आपण त्यांचे म्हणजे शब्द कमी पडतील असा त्यांचे म्हणजे कीर्ती इतकी महान आहे आणि आपले शब्द फारच तोकडे पडतात.
व्यक्तिमत्व, बरोबर. हा, शब्द कमी पडतात. बरोबर आहे.
तरी पण मला जे म्हणजे काही विचार माझ्या मनात येतात तर हे तर मी तुम्हाला शेअर करते. बाबासाहेबांचं त्यांनी समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र अर्थशास्त्र म्हणजे खास करून त्यांनी फार मोठ्या डिग्र्या प्राप्त केलेल्या आहेत.
बिलकुल बिलकुल.
आणि त्यांच्या मते मार्क्सवाद आणि आपला पुंजीवाद तर हे विचार त्यांना म्हणजे पटत नव्हते, कारण की त्यांनी म्हणून मिश्र समाजव्यवस्था ही उदयाला आणली. तर त्याच्यामध्ये कार्ल मार्क्समध्ये अहिंस अहिंसेचा वापर केला आहे. म्हणजे भांडवलदार आणि कामगार ह्या दोन वर्गामध्ये जर समानता आणायची असेल तर त्यांनी थोडा अहिंसेचा पण वापर केला आहे.
हम्म.
पण बाबासाहेब आंबेडकर हे अहिंसावादी होते, तर त्यांनी हे टाळायसाठी म्हणून त्यांनी मिश्र अर्थव्यवस्थेचा आणायचा त्यांनी विचार केला आणि त्यामध्ये ते बरेच यशस्वी पण झाले.
हम्म. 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 हा झाले झाले.
आणि आता आपण जे बघतोय आपल्या समाजामध्ये जे स्त्रियांना जे बरोबरीचं स्थान मिळालं आहे, विशेषकर त्यांनी स्त्रियांसाठी पण फार महत्त्वाचा मोलाचा वाटा आहे, त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
बिलकुल बिलकुल.
तर त्यांनी म्हणजे स्त्रियांवर म्हणजे विधवा झाले की केशवपन करू नये, त्यांना म्हणजे बरोबरीचा दर्जा देण्यात यावा, त्यांना वेदशास्त्र मन करण्यात यावं, पूजापाठ करण्यात यावी, शिक्षण घेण्यात यावं, यासाठी त्यांनी बरोबरीचा दर्जा एक एका शब्दात सांगायचं म्हणजे त्यांना बरोबरीचा दर्जा मिळावा हा त्यांचा मुख्य हेतू होता.
हम्म. हम्म. हा. हा. मिळायला हवा. हा. समता. हा.
तर त्यामुळे आणि अस्पृश्यतेसाठी तर त्यांनी म्हणजे पूर्ण जीवन वाहून घेतलं आहे आपलं.
हा.
त्यांचं मिशनच होतं की अस्पृश्यता निवारण आणि दलित लोकांना जी म्हणजे एकदम अगदी खालच्या दर्गा दर्जाची वागणूक जी मिळायची ते त्यांना पटत नव्हतं आणि ते स्वतः ह्या परिस्थितीतून गेले होते.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळे त्यांनी हा त्याने डिक्लेअर केलं होतं की मी जरी हिंदू धर्मात जन्माला आलो, कारण की ते माझ्या हातात नव्हते, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही, म्हणून त्यांनी एकोणीसशे छप्पन साली दीक्षा घेतली.
हम्म. मरणार नाही, बरोबर. हम्म.
चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली दीक्षा घेतली आणि चंद्रमणी स्थावीर यांनी त्यांना पहिले दीक्षा दिली आणि त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी पाच लाख लोकांना दीक्षा दिली आणि त्याच्यानंतर अवघ्या साठ दिवसात त्यांचा मृत्यू झाला.
हम्म. हम्म.
पण त्यांनी एवढ्या वेळामध्ये, आणि त्यांचं एक मिशन होतं की मी पूर्ण भारत हिंदूमय बुद्धमय करेल म्हणून, तर पण ते दुर्दैवाने करू शकले नाही, कारण की त्यांनी एवढ्या काळातच इतक्या अल्पावधीमध्येच अर्धा कोटी लोकांना दीक्षा देऊन टाकली होती.
हम्म. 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 हम्म.
पण हे दुर्दैव म्हणावं लागेल की आपल्या बुद्ध धर्मीयाचं की आपण त्यांच्या हाताने अजून त्यांचा सहवास आपल्याला लाभला नाही.
हम्म.
तर असे त्यांचे खूप मोलाचा वाटा आहे आपल्या सामाजिक कार्यात, आर्थिक कार्यात, राजकीय कारणात ह्या यांचा खूप मोठा वाटा आहे, सिंहाचा वाटा.
हम्म. हम्म.
बस एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण.
हां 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 छान ताई, छान, फार छान, उत्तम विचार आहेत तुम्ही सांगितले. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे विचार आपलेच कर्तव्य की सर्व जनापर्यंत पोहोचलायला हवे. हां. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समता, स्वतंत्रता, सामाजिक न्याय, बंधुत्व याचे प्रतीक आहेत. त्यांनी M A, P H D, M S C, D S C अशा पुष्कळशा डिग्री हासिल केल्या आहेत आणि त्यांना संशोधक म्हणून त्यांनी जे ग्रंथ तयार केलेले आहेत ते उत्तम आहेत आणि त्यांना विचार करून, त्यांच्या अभ्यास करूनच आपण त्यांचे विचार समोर नेऊ शकतो. आणि आपलं सर्वांचे कर्तव्य आहे की आपण त्यांचे जे विचार आत्मसात केले आहेत, त्यांचे जे पुस्तक आहेत ते वाचलेले आहेत, तर ते विचार त्यांचेवाले पूर्ण समाजापर्यंत पोहोचवण्याचे काम आपणच करू शकतो, कारण की आपण त्यांचे किताबं वाचलेले आहेत. तर आपण या सर्वांच्या गोष्टीच्या सार्थक करून आणि त्यांचे विचार फैलवण्याचे प्रयत्न करूया. बोला जय भीम.
जय भीम.